जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. दररोज प्रमाणे आजही आपण भेटलेलो आहोत अकरा वाजताला. आजचं आपलं सत्तावीसावं लेक्चर आहे, ज्यामध्ये आपण आजपर्यंत जे घेत आलो आहे तेच आहे. तर परीक्षेमध्ये आतापर्यंत जे प्रश्न विचारले गेले होते ते बुद्धिमत्ताचे प्रश्न आपण घेत आहोत. सध्या पोलीस चालक, पोलीस शिपाईचे पेपर झालेले आहेत, तर प्रत्येक जिल्ह्यातले एक चार चार प्रश्न घेऊन मी मिक्स अशी एक फाईल तुमच्यासाठी घेऊन येते. अजून एक दोन दिवस रेकॉर्डेड लेक्चर असेल, त्यानंतर मात्र आपलं लाईव्ह लेक्चर सुरू होऊन जाईलच. त्यामुळे लेक्चरला लाईक आणि शेअर करत चला, कमेंटमध्ये सांगत चला आणि जो होमवर्कचा प्रश्न देत आहे तो सोडवत चला. एका दिवशी मी ज्या जेवढे होमवर्कचे प्रश्न तुम्हाला दिलेत त्यावर एक वेगळं स्पेशल लेक्चर नक्की घेईल. ठीक आहे, करतीये आपल्या पहिल्या प्रश्नांना सुरुवात. तुम्ही लेक्चरला लाईक केलं असेलच. चला, पाच तास सेहेचाळीस मिनिटं व बारा सेकंद यांचे तासात रूपांतर करा. पाच पॉईंट सत्याहत्तर तास, पाच पॉईंट सहासष्ट तास, पाच पॉईंट सत्याऐंशी तास आणि पाच पॉईंट अठ्याहत्तर तास. मग आता पाच तासाचे पाच जसेच्या तसे. पहिले काय करायचं, जे सेकंद आहेत त्याला मिनिटात बदलण्यासाठी आपल्याला साठने भागावं लागतं. बारा एके बारा, बारा पंचे साठ, एक छेद पाच म्हणजे शून्य पॉईंट दोन मिनिट झाले, बरोबर. मग आता हे पंचेचाळीस मिनिटं आणि वरचे दोन मिनिटं, पंचेचाळीस मिनिटं आणि दोन मिनिटं एकूण किती झाले, पंचेचाळीस पॉईंट दोन मिनिटं. आता याला पुन्हा काय करायचंय, साठने भागायचंय. हम्म मग आता एक आपण इकडनं पॉइंट काढून टाकूयात आणि इथे छेदामध्ये एक शून्य ऍड करूयात. चला, सहाने भाग जाणार, सहा एके सहा, सात सखम बेचाळीस, सात सखम बेचाळीस. आता उत्तर काय आलं तुमचं, सत्याहत्तर भागिले शंभर म्हणजेच शून्य पॉईंट सत्याहत्तर. मग आता या पाच तासाच्या पुढे शून्य पॉईंट सत्याहत्तर, तर एकूण किती तास झाले, पाच पॉईंट सत्याहत्तर तास झाले. म्हणजे पाच तास सेहेचाळीस मिनिटं आणि बारा सेकंद यांचा तासात रूपांतर होऊन किती उत्तर आलं, पाच पॉईंट पाच पॉईंट सत्याहत्तर तास. समजलं सगळ्यांना व्यवस्थित? कोणाला काही अडचण असेल तरी मला नंतर विचारा आता, चालेल. यावर मी अजून प्रश्न आणते म्हणजे आपल्याला सुचेल ते. हम्म चला पुढच्या प्रश्नावर जाऊयात. दोन छेद तीन, चार छेद सात, प्रश्नचिन्ह, अकरा छेद एकवीस, सोळा छेद एकतीस. ऑप्शन आहे सहा छेद अकरा, पाच छेद नऊ, नऊ छेद सतरा, सात छेद तेरा.
सोपं आहे, हम्म पटकन लाईक करून घ्यायचे आणि लाईक करायला सोपं आहे. दोन छेद तीन, चार छेद सात, अकरा छेद एकवीस, सोळा छेद एकतीस. दोन अधिक दोन चार, चार अधिक तीन सात, सात अधिक चार अकरा, अकरा अधिक पाच सोळा. ठीक आहे, मग काय आहे? दोन तीन अंश अंशात काय झालंय? दोनचा तीनचा चारचा पाचचा गॅप. याच्या दुसरा लॉजिक बे दुने चार वजा एक तीन, चार दुने आठ वजा एक सात, सात दुने चौदा वजा एक तेरा, अकरा दुने बावीस वजा एक एकवीस, सोळा दुने बत्तीस वजा एक एकतीस. इथे जर गॅप घेत गेलाय तर बघा चार, त्याच्यानंतर सहा, मग आठ, मग दहा. ठीक आहे, मग उत्तर काय येतंय? सातशे तेराच. पर्याय क्रमांक येतोय आपला चौथा. दोनशे तीन, चारशे सात, प्रश्नचिन्ह, अकराशे एकवीस, सोळाशे एकतीस. दोन लॉजिक सांगितले. अंशात दोन तीन चार पाचचा गॅप, छेदात चार सहा आठ दहाचा गॅप. पुढचा प्रश्न पाहूयात. खालील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणतं अक्षर येईल? ई एकशे पंचवीस, एच पाचशे बारा, प्रश्नचिन्ह तेराशे एकतीस, एन सत्तेचाळीस चव्वेचाळीस. ऑप्शन आहे जे के एल एम. ई कितीवर आहे? पाच वर, म्हणून पाचाचा गण एकशे पंचवीस. एच कितीवर आहे? आठ वर, म्हणून आठाचा गण पाचशे बारा. आता तेराशे एकतीस हा कितीचा गण आहे? अकराचा. अकरावर कोण आहे? के आहे, म्हणून आपलं उत्तर काय येणार? के येणार आहे. इथे एन आहे चौदा वर, चौदाचा गण दोन सात डबल चार. उत्तर काय आलंय आपलं? के आलंय. पर्याय क्रमांक दुसराच आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, खालील अंक मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येईल? हम्म एकोणीस पॉईंट पंचवीस, वीस पॉईंट पन्नास, बावीस, तेवीस पॉईंट पंच्याहत्तर, प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे चोवीस पॉईंट पन्नास, पंचवीस, पंचवीस पॉईंट पंच्याहत्तर, सव्वीस. ते पॉईंट आहे, चुकून ते कॉमा झाले. हम्म एकोणीस पॉईंट पंचवीस, वीस पॉईंट पन्नास, बावीस पॉईंट शून्य शून्य, तेवीस पॉईंट पंच्याहत्तर. गॅप बघायचा. एकोणीस पॉईंट पंचवीस, वीस पॉईंट पंचवीस आणि पॉईंट पंचवीस, बरोबर आहे, म्हणजे एक पॉईंट पंचवीस चा गॅप. पुढे साडेवीस, साडे एकवीस आणि बावीस, एक पॉईंट पन्नास चा गॅप. त्यानंतर बावीस आणि तेवीस, एक झाले वरचे पंच्याहत्तर, एक पॉईंट पंच्याहत्तर चा गॅप. पुढे बघा सव्वा एक, दीड, पावणे दोन, दोन, म्हणजे प्रत्येकात पंचवीस पंचवीस पॉईंट पंचवीस पॉईंट पंचवीस वाढत आहे. मग तेवीस पॉईंट पंच्याहत्तर मध्ये जर दोन मिळवले तर उत्तर किती येणार? पंचवीस पॉईंट पंच्याहत्तर. पर्याय क्रमांक येणार आहे आपला तिसराच, हो ना. सांकेतिक भाषेचा प्रश्न सोपा आहे, पॉइंट मध्ये आल्यानंतर आपल्याला गडबड वाटते. पाहूयात पुढे, चला. पण त्याआधी Mumbai Police Bharti दोन हजार चोवीस साठी दहा प्रश्नपत्रिकेचा संच फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये उपलब्ध आहे आपल्या tikkar marathi ऍप मध्ये, ज्यामध्ये तुम्हाला सर्व विषयांच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण प्लस तुम्ही पेपर सोडवल्यानंतर तुमची ऑल महाराष्ट्र रँकिंग तुम्हाला समजणार आहे. ठीक आहे, ज्यांना काही डाऊट असेल त्यांनी आपल्या ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि प्रश्नपत्रिका आणि बॅच घेण्यासाठी tikkar मराठीचं ऍप डाउनलोड करायचं आहे. पहिला प्र-, नाही, पुढचा प्रश्न पाहूयात. जर L S J X V C हा मुंबई हा संकेत असेल तर दिल्लीचा संकेत काय असेल? चार ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला, पाहूयात आपण. L S J X V C, मग एम इथे लिहूयात, M U M B A I, त्यांनी विचारलं आहे आपल्याला दिल्ली. एल एम एक ने मागे, एस टी यू दोन ने, जे के एल एम तीन ने, X Y Z A B चार ने, V W X Y Z A पाच आणि सहा. काय काय झालंय? एक दोन तीन चार पाच सहा. मग डी च्या आधी सी, ई च्या दोन पद आधी सी, एल च्या तीन पद आधी I, H च्या चार पद आधी डी, आय च्या मागे पाच पद डी. उत्तर काय आलं? Double C I double D. हवं तर क्रॉस चेक करूया. C D C D E I J K L D E F G H D E F G H I. झालं का? उलट जायचं असेल तेव्हा जेव्हा गडबड वाटते ना तेव्हा मग एकदा क्रॉस चेक करून घ्यायचं की आपलं उत्तर बरोबर आलं आहे की नाही ते. वळते पुढच्या प्रश्नांसाठी. रांगेतील स्थान म्हणजेच बैठक व्यवस्था आहे पण रांगेत बसलेले आहेत. हम्म बघा काय केलंय, पाच मुली रांगेत अशा बसल्या आहेत की रीटा ही उजव्या बाजूस आहे, रीटा नंतर सीता तिच्या डाव्या बाजूस आहे, गीता ही लीनाच्या डाव्या बाजूस आहे, मीना लीनाच्या डाव्या बाजूस परंतु गीताच्या उजव्या बाजूस आहे. तर मध्यभागी कोण बसलंय? सीता, मीना, गीता, लीना.
चला, रीटा ही उजव्या बाजूस आहे, रीटाला बसवलं उजवीकडे. ठीक आहे. रीटा नंतर सीता तिच्या डाव्या बाजूला बसली आहे, सीताला बसवलं इथे. बर, गीता ही लीनाच्या डाव्या बाजूस, मीना लीनाच्या डाव्या बाजूस आहे. ठीक आहे, पण गीताच्या उजव्या बाजूस आहे. मीना लीनाच्या डाव्या बाजूला परंतु गीताच्या उजव्या बाजूला आहे. व्यवस्थित बघा, रीटा उजवीकडे, रीटा नंतर सीता तिच्या डावीकडे, मीना लीनाच्या डाव्या बाजूला, गीताच्या उजव्या बाजूला आहे, गीता लीनाच्या डाव्या बाजूला आहे. मध्यभागी कोण बसला आहे? लीना बसली आहे, म्हणून पर्याय क्रमांक चौथा देणार आहोत. पुढचा प्रश्न आहे माहितीच्या पृथक्करण, ज्याला आपण वेन आकृतीवर आधारित माहिती पृथक्करण सुद्धा म्हणतो. तर व्यवस्थित पहा. हम्म खालील आकृतीत संख्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील पर्यटकांची संख्या दर्शविते. आकृतीचे निरीक्षण करून त्याखालील प्रश्नांची उत्तरं पर्यायांमधून निवडा. तिन्ही जिल्ह्यांना एकूण किती पर्यटकांनी भेटी दिल्या? एकशे एकोणीस, एकशे आठ, एकवीस आणि एकशे पंच्याण्णव तिन्ही जिल्ह्यांना, म्हणजे असा कुठला क्रमांक आहे जो तिन्ही वर्तुळामध्ये आहे, तर तो आहे आपला एकवीस, जो तिघांमध्ये पण दिसतोय आपल्याला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, फक्त दोनच जिल्ह्यांना भेट दिलेल्या पर्यटकांची संख्या ओळखा. त्र्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्याऐंशी, एकशे एकोणचाळीस. फक्त दोन जिल्हे. ठीक आहे, मग दोन जिल्हे म्हणजे पुणे आणि चंद्रपूर वाले बावन्न, पुणे प्लस चंद्रपूर. ठीक आहे, त्यानंतर हे एक्केचाळीस पुणे आणि नागपूर, पुणे आणि नागपूर प्लस ते सेहेचाळीस चंद्रपूर आणि नागपूर. आता ते एकवीस घ्यायचे का? नाही, त्यांनी तिघांना पण भेट दिली आहे, फक्त दोन म्हटलेत म्हणून बेचाळीस, एक्केचाळीस आणि सेहेचाळीस. ठीक आहे, सहा, सात, आठ, नऊ म्हणजे एकूण किती जणांनी भेट दिली आहे? एकशे एकोणचाळीस जण असे आहेत ज्यांनी फक्त दोनच जिल्ह्यांना भेट दिलेली आहे. याच्यावरच पुढचा तिसरा प्रश्न आधारित आहे, पाहून घेऊया. अशा पर्यटकांची संख्या शोधा ज्यांनी चंद्रपूर व नागपूरला भेट दिली आहे परंतु पुण्याला भेट दिलेली नाही. एकशे एकोणचाळीस, एकशे पंच्याऐंशी, सव्वीस, दोनशे बत्तीस. अशा पर्यटकांची संख्या शोधायची आहे ज्यांनी चंद्रपूर आणि नागपूरला भेट दिली आहे पण पुण्याला भेट दिली नाही, म्हणजे पुण्यातल्या वर्तुळातले एकही घ्यायचं नाही, बरोबर. त्यानंतर चंद्रपूर आणि नागपूर म्हटले तर फक्त सेहेचाळीस म्हणाल का? नाही, चंद्रपूरवाले सदुसष्ट, सेहेचाळीस ज्यांनी चंद्रपूर नागपूर आणि बहात्तर, सहा सात आठ आणि वरचे पाच म्हणजे एकशे पंच्याऐंशी. एकशे पंच्याऐंशी जण असे आहेत ज्यांनी पुण्याला भेट दिली नाही परंतु चंद्रपूर आणि नागपूर ला भेट दिलेली आहे. शांततेत प्रश्न वाचले की सुटतात. पुढचा प्रश्न पाहूयात. रांगेकडे पाहताना राधा मुलींच्या रांगेत उजवीकडनं सतरावी आहे व राधाच्या डावीकडे सतरावी अमृता आहे. जर अमृता ही त्या रांगेत अगदी मधोमध मुलगी असेल तर रांगेत एकूण मुली किती? पासष्ट, सदुसष्ट, तेहतीस, एकोणसत्तर. रांगेत पाहताना राधा मुलींच्या रांगेत उजवीकडनं सतरावी आहे, ठीक आहे, व राधाच्या डावीकडे सतरावी अमृता आहे. सतरा अधिक सतरा चौतीसावी झाली अमृता. अमृता ही त्या रांगेत मध्यभागी आहे म्हणजे इथूनही चौतीस इथूनही चौतीस, चौतीस अधिक चौतीस अडुसष्ट. तिला दोनदा मोजले म्हणून वजा एक केलं, त्या रांगेत एकूण किती जण झाले? सदुसष्ट जण झाले, म्हणून पर्याय क्रमांक दुसरा आला. बरोबर आहे. ती सतरावी आहे, तिच्या डावीकडे सतरावी, सतरा सतरा चौतीसावी झाली अमृता. इकडनं सतरा इकडनं सतरा चौतीस झालं, मग इकडनं चौतीस इकडनं चौतीस, तिला दोनदा मोजले म्हणून वजा एक करायचं, म्हणून उत्तर आलं सदुसष्ट. चला पुढचा प्रश्न. एका क्रिकेट स्पर्धेसाठी वेगवेगळे अठरा संघ आलेले आहेत. प्रत्येक संघाने दुसऱ्या प्रत्येक संघाशी सामना खेळावायचा आहे, तर अंत एकूण किती सामने होतील? एकशे एकोणऐंशी, एकशे त्रेसष्ट, एकशे त्र्याहत्तर, एकशे त्रेपन्न. बघा मग काय उत्तर येणार? एन एन वजा एक छेदामध्ये दोन. एन किती आहे? अठरा. अठरातनं एक गेला सतरा येणार, भागिले दोन. मग अठरा गुणिले सतरा भागिले दोन, भाग लावला नऊ, नऊ गुणिले सतरा, उत्तर किती आलं? एकशे त्रेपन्न. म्हणजे एकूण किती होणार आहे सामने? एकशे त्रेपन्न सामने होणार आहेत. हस्तांदोलनाचे प्रश्न येतातच आहेत वारंवार. पुढचा प्रश्न पाहूयात. जर एअरपोर्टला D L U S R U W म्हणाल तर हॉर्सला काय म्हणाल? चार ऑप्शन दिलेले आहेत. हम्म एअरपोर्ट.
चला पाहूया. A B C D I J K L R S T U P Q R S O P Q R R S T U T U V W. तीन तीन ने पुढे गेले. H I J K O P Q R R S T U S T U V E F G H. उत्तर काय आलं? K R U V H. पर्याय क्रमांक आहे दुसरा. प्रत्येक वर्ण हा तीन तीन ने पुढे गेलेला आहे. हम्म पुढच्या प्रश्नावर जाऊयात, पण त्याआधी यंदा निश्चय पक्काच असा म्हणून tikkar मराठीने सुद्धा तुमच्यासाठी बारावी बॅच लॉन्च केली आहे, जिचं नाव आहे निश्चय बॅच. तर या बॅचची फी जरी दोन हजार पाचशे रुपये दिसत असेल तरी त्यासाठी तुम्हाला आपल्या ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे डिस्काउंटसाठी. ही सर्व विषयांची बॅच अगदी तुम्हाला बेसिक पासून शिकवलं जाईल अशी बॅच आहे. दररोज चार तास चालणारी ही लाईव्ह बॅच तुमच्यासाठी एक वर्षापर्यंत तुम्ही ते लेक्चर एक वर्षापर्यंत कितीही वेळा पाहू शकाल असं आपण ठेवलेलं आहे. यामध्ये तुमच्यासाठी आपण स्पेशल पीवायक्यू ऍड केले आहेत. पीडीएफ दररोज देणार आहोत टॉपिकनुसार आणि टॉपिकनुसार एमसीक्यू तुम्हाला भेटणार आहे. प्रॅक्टिससाठी प्रत्येक विषयांची एक ई बुक आहे, प्लस त्यामध्येच तुम्हाला प्रत्येक विषयाचे मेन बुक आहे. टोटल दहा ई बुक तुमच्याकडे भेटणार आहेत तुम्हाला. चालू घडामोडीचं सगळं मासिक, त्रैमासिक, सामासिक वर्षभर तुम्हाला मिळत राहील. परीक्षा एक्झाम किंवा कसा करायचा किंवा सराव कसा करायचा त्यासाठी शंभर प्लस सराव प्रश्नपत्रिका संच आहे. डाऊट सेशन तुम्हाला देतोय, प्लस तुम्हाला कोर्स संपल्यानंतर दहा लाईव्ह मॉक टेस्ट सुद्धा देणार आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना बॅच परचेस करायची आहे अशांनी ऑफिसच्या नंबरवर लवकर कॉन्टॅक्ट करा. वळतीय प्रश्नाकडे. तीन हॅशटॅग सॉरी पाच हॅशटॅग तीस बरोबर पंधरा हॅश दहा तर एक हॅश एक बरोबर किती? दोन एक तीन शून्य. तीस हॅश पाच हॅश तीस म्हणजेच पाच गुणिले तीस दीडशे. सेम पंधरा हॅश दहा म्हणजे पंधरा गुणिले दहा दीडशे. मग एक हॅश एक म्हणजे एक गुणिले एक एक. उत्तर काय आहे आपलं? एकच आहे. पर्याय क्रमांक पहिलाच आहे. पुढचा प्रश्न पाहूयात.
रांगेत गणेश मध्यभागी आहे. गणेशचा पाचवा क्रमांक असेल तर एकूण किती लोक रांगेत आहेत? दहा, अकरा, नऊ, पाच. रांगेत गणेश मध्यभागी, गणेशचा आहे पाचवा क्रमांक, इकडून पाच आणि इकडून पाच, पाच अधिक पाच दहा, त्याला दोनदा मोजले वजा एक केले, उत्तर किती आलंय आपल्याला? नऊ. म्हणजे रांगेत एकूण किती जण होते? रांगेत एकूण नऊ जण होते. पुढचा प्रश्न तुम्हाला होमवर्कला, जर कोलार खदान म्हणजे डायमंड तर काझीरंगा बरोबर काय? गेंडा, मगरमच्छ, उंट, हरियाण. म्हणजे आता माहिती आहे आपल्याला कोलार कशासाठी फेमस आहे? डायमंडसाठी. तर काझीरंगा हे कशासाठी फेमस आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, आज इथे थांबत आहे. लेक्चर आवडत असेल, असेच व्हिडिओ दररोज पाहायचे असतील, कन्सेप्ट आवडत असतील, प्रश्न आवडत असतील, लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात दुपारी उद्या, नाही नाही सकाळी अकरा वाजताला. तोपर्यंत थांबते. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. काळजी घ्या सगळ्यांनी, अभ्यास करा व्यवस्थित, वेळोवेळी डाऊट क्लिअर करून घ्या आणि तुमच्या स्वप्नांपर्यंत पोहोचून जाऊयात आपण. ठीक आहे, चला थांबते. जय हिंद, thank you, all the best.